समझेगा ये.
विरोधकांच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. प्रतिकात्मक ईव्हीएम घेत हातात आता घोषणाबाजी केली जाते आहे. पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी विधिमंडळाच्या पायऱ्यावर, विधान भवनाच्या या पायऱ्यांवर विरोधकांच्या घोषणा. या आंदोलनामध्ये आपण पाहतोय अंबादास दानवे, भास्कर जाधव आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, नितीन राऊत, सर्व महत्त्वपूर्ण मोठे नेते विरोधी पक्षातले हे इथे उपस्थित आहेत आणि आंदोलन केलं जात आहे. हातात फलक घेत आणि प्रतिकात्मक ईव्हीएम हातात घेत घोषणाबाजी दिली जाते आहे. विधानभवन परिसरातली ही आंदोलनाची दृश्य आहे.
ईव्हीएमच्या विरोधामध्ये सध्या हिवाळी अधिवेशनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन सुरू झालेलं पाहायला मिळतंय आणि सगळे नेते आलेले पाहायला मिळतात. सतेज पाटील आपल्या सोबत आहेत. पाटील साहेब, आंदोलन करताय, नेमके काय
ईव्हीएमच्या संदर्भात जनमानसामध्ये शंकेचा सूर आहे. मी केलेलं मत त्याच उमेदवाराला जाते का नाही ही शंका येते. तर मला वाटतं निवडणूक आयोगानं एक एक ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीन्स हे प्रत्येक पक्षाला देऊन त्याचं फॉरेन्सिक ऑडिट करायची मुभा दिली पाहिजे. हे एवढं लपवून ठेवण्याचं कारण काय? लोकशाही जर या देशामध्ये असेल तर निवडणूक आयोगानं ओपनली या सगळ्या गोष्टी कराव्यात अशी अपेक्षा आहे.
जगताप देखील यामध्ये सहभागी झालेत. अंबादास दानवे असतील, भाई जगताप, वडेट्टीवार, सगळे नेते जे आहेत महाविकास आघाडीचे ते सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. भाई जगताप आपल्या सोबत आहेत. भाई भाई जगताप आहेत. भाई भाई आंदोलन चालू आहे, आंदोलन चालू आहे सभागृहामध्ये, कामकाजाच्या अगोदर आंदोलन
सभागृहामध्ये आहे काय कामकाज? सरकार कुठे आहे? काल झालेलं जे काय मंत्रिमंडळाचा शपथविधी, प्रश्नोत्तराचा तास नाही, लक्षवेधी नाही, हे अधिवेशन फक्त आणि फक्त त्यांना इकडे सत्तेचा जो माज आलाय तो दाखवण्याचा ते प्रयत्न करतात आहेत. काय आहे अधिवेशनात तुम्ही तरी सांगा काय अधिवेशन आहे? नाही, तेच आश्चर्य वाटतं. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही असं घडलं नव्हतं जे घडलेलं आहे. इतकी वर्ष आम्ही बघितलं, अशा पद्धतीने अधिवेशन होत नाही. नागपूरचं अधिवेशनाला महत्व आहे, विदर्भाच्या अधिवेशनाला महत्व आहे, परंतु आता प्रश्न कुणाला विचारायचे? शेतकऱ्यांचे प्रश्न कुणाला विचारायचे? बेरोजगार तरुणांचे प्रश्न कुणाला विचारायचे? कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न कुणाला विचारायचे? त्यामुळे फक्त तुम्ही पत्रकारांना सुद्धा विनंती आहे, हे जर Congress कडनं झालं असतं तर तुम्ही काय केलं?
देखो, ये सरकार जो बनी है ये ईवीएम से भरोसे बनी है, ये पूरे जनता का आक्रोश है.
आज पंचवीस तेवीस बावीस तेवीस तारखेला निर्णय झाला, अठरा वीस दिवस फक्त सरकार होत आहे आणि तरी सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये कमी वाच्यता दिसत.
बारकलवाड़ी से लेकर तो हजारों गांवों ने ये डिमांड किया है कि हमने वोट नहीं दिया, फिर भी हमारे यहाँ पे ज्यादा वोट मिले.
हाँ, तो इसीलिए हमारी मांग है कि ये चुनाव जो हुआ है वो जना जनता जनता का जनाधार नहीं है, ये ईवीएम के वजह से पूरे दुनिया ने ईवीएम को नकारा है। तो ये क्यों करते हैं कि ईवीएम के भरोसा पूरे दुनिया, और ये जो इनको मिल रहा है ये लोकशाही खत्म करने का इनका इरादा है। हम यही चाहते हैं कि आने वाले चुनाव जो बैलेट पेपर से हो, ईवीएम को हटाया जाए और ईमानदारी सरकार की दिखती है वो दिखाए कि तुमको जनता का मैंडेट मिला है। तो ये बताओ ईवीएम पे क्यों बताते हो, बैलेट पेपर पे बताओ अगर दम है तो। ये हमारी मांग है।
आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचं बॅलेट मशीन जे आहे ते बॅलेट मशीन बनवलेलं पाहायला मिळते आणि या बॅलेट मशीनवरती Devendra Fadnavis असतील, Eknath Shinde असतील किंवा अजित पवारांचे जे आहेत ते फोटो लावलेले आहेत आणि याच्या विरोधामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये जो रोष आहे तो या सगळ्या आंदोलकांकडून केला जातो. ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव अशा प्रकारची जे आहे ते पोस्टरबाजी केलेली पाहायला मिळते आणि यामध्ये सगळे महाविकास आघाडीचे नेते जे आहेत, बडे नेते जे आहेत ते सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत आणि यांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव लोकशाही बचावची जे आहे ते घोषणाबाजी केली जाते. कारण का आजचा अधिवेशनाचा हा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण का ज्या पद्धतीने निकाल लागला तो निकाल या सगळ्यांना मान्य नाहीये. आघाडीचे पन्नास आमदार आहेत ते निवडून आले. सभागृहामध्ये संख्या देखील या सगळ्यांची जी आहे ती कमी असणार आहे आणि त्यामुळेच आता या सगळ्यांकडून आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर Nana Patole देखील Congress चे प्रदेशाध्यक्ष आता या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून संविधान बचाव, ईव्हीएम हटाव अशा प्रकारची देखील घोषणाबाजी जी आहे ती केली जाते. आणि आपण जर पाहिलं तर आमदारांची संख्या देखील या आंदोलनस्थळी कमी आहे, कारण का सभागृहातच महाविकास आघाडीचे पन्नासच आमदार असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे सगळेजण आता एकत्रित येत, भाजप असेल किंवा सगळे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी या ईव्हीएम मध्ये जो आहे तो फ्रॉड करून या ठिकाणी सरकार स्थापन केलं अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते या सगळ्यांचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे मोठा रोष जो आहे तो ईव्हीएमच्या विरोधामध्ये हे सगळेजण व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अंबादास दानवे जे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत ते या ठिकाणी होते. आपण पाहिलं तर वरुण सरदेसाई देखील या ठिकाणी आलेले आहेत. ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, आंदोलन ईव्हीएमच्या विरोधामध्ये सुरू आहे. प्रतिक्रिया फक्त.
नाही, विरोधी पक्ष हे ईव्हीएमच्या विरोधातली जी काय महाराष्ट्रामध्ये भूमिका आहे ती मांडतोय.
खरं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती मुख्यमंत्री म्हणाले की सभागृहामध्ये कामकाज झालं पाहिजे.
आंदोलन करण्यापेक्षा सभागृहामध्ये कामकाज होणं गरजेचं आहे असं म्हणणं.
मला वाटतं वरिष्ठ नेते या संदर्भात मार्गदर्शन करतील.
आपण जर पाहिलं तर बीडचा पोस्टर देखील पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीने सरपंच संतोष देशमुखांची जी हत्या झालेली होती त्या हत्येचा देखील निषेध जो आहे तो या सगळ्यांकडून केला जातोय. आणि आताच्या घडीला हे आपण दृश्य पाहतोय की विधानसभेच्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती जे आहे ते हे संपूर्ण आंदोलन विरोधी पक्षाचं सध्याच्या घडीला सुरू आहे. आंदोलनाच्या माध्यमातून ईव्हीएमची ज्या पद्धतीने वागणूक जी आहे ती विरोधकांना दिली जाते आणि ईव्हीएमचा वापर करून हे सरकार जे आहे ते सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यामुळे हे ईव्हीएम जे आहे ते हटवलं गेलं पाहिजे तरच लोकशाही वाचेल अशा प्रकारचं मत या सगळ्यांचं आहे. तर महायुतीकडून सांगितलं जात आहे की जो लोकांनी जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल मान्य करायला विरोधकांनी हवा आहे, कारण का लोकशाहीच्या विरोधामध्ये अशा प्रकारची पावले विरोधकांनी टाकली नाहीत पाहिजेत, कारण का हा जनतेचा कौल आहे, जनतेने जो आहे तो हा कौल दिलेला आहे, त्यामुळे हा जनतेचा कौल या सगळ्यांनी मान्य करायला हवा अशा प्रकारचं प्रतिक्रिया देखील वारंवार जी आहे ती सत्ताधारी
जी रोहन रोहन मी जरा आपल्याला थांबवतो. याआधी आपण भाई जगताप यांची प्रतिक्रिया घेतली, त्यामध्ये तुम्ही त्यांना प्रश्न असा विचारला की अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्याच्या आधी, हाऊसमध्ये जाण्याच्या आधीच तुम्ही अशा प्रकारे आंदोलन करतायत, तर हाऊस कुठे आहे आणि कामकाज कुठे आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांना संविधानावर विश्वास नाही आहे का, त्यांचा त्याच्यावरून विश्वास उठलेला आहे का, या प्रकारे त्यांनी कशा प्रकारे रोष व्यक्त केला? कारण या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे की आतमध्ये या, चर्चा करूया आपण या संदर्भातली, मात्र तरीही विरोधक ऐकायला तयार नाही आहेत. काय त्यांची नेमकी भूमिका आहे?
श्रेयस अगदी बरोबर आहे. आपण आता वरुण सरदेसाईंना देखील तोच प्रश्न विचारला की मुख्यमंत्री असतील किंवा इतर सगळे सत्ताधारी पक्षातल्या लोकांचं म्हणणं आहे की सभागृहामध्ये येऊन जी आहे ती या सगळ्याबाबतची चर्चा जी आहे ती झाली पाहिजे, परंतु सभागृहामध्ये न जाता न चर्चा करता हे सगळे जण जे आहेत ते महाविकास आघाडीचे आता पायऱ्यांवरती बसून आंदोलन करतायत आणि भाई भाई जगताप यांचं देखील तेच म्हणणं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सभागृहामध्ये या सगळ्याचे पडसाद पडणार का, कारण का ज्या पद्धतीने हे आंदोलन जी आहेत ती पायऱ्यांवरती पाहायला मिळत आहेत, त्यामुळे सभागृहामध्ये कामकाज होईल का किंवा सभागृहामध्ये पुन्हा एकदा ईव्हीएमच्या मुद्द्यावरती रान पेटवलं जाईल, कारण का वेगवेगळ्या मुद्द्यांवरती अशा प्रकारचे आंदोलन जे आहेत तिथून पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
जी जी
कारण का बीडमधलं प्रकरण जे आहे त्या देखील हत्येप्रकरणी भाजपच्या वरती आणि राष्ट्रवादी
याच मुद्द्यावर पुढचा प्रश्न आहे रोहन, की बीडचा जो मुद्दा आहे सरपंच हत्या प्रकरणाचा, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा तिथे फलक झळकताना दिसतोय, त्यावर नेमकं काय मजकूर लिहिण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात देखील काय लक्ष वेधण्याचा प्रयत्न विरोधक करतायत ते जरा प्रेक्षकांना दाखवा.
नक्कीच श्रेयस, कारण का याच आंदोलनाच्या वेळी मोठ्या प्रमाणामध्ये तो बीडचा देखील पोस्टर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. पाठीमागे संतोष देशमुख यांची जी हत्या काही दिवसांपूर्वी बीडमध्ये झाली, कारण का सरपंच असणाऱ्या संतोष देशमुखांना अशा प्रकारे जी आहे ती अपहरण करून त्यांची हत्या झालेली पाहायला मिळत होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो व्यक्त केला जात होता. परंतु सध्याच्या घडीला हे सगळेजण जे आहेत ते वेगवेगळ्या मुद्द्यांवरती, म्हणजे परभणीचा देखील मुद्दा जो आहे तो आजच्या दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत येऊ शकतो. कारण का परभणीच्या सगळ्या प्रकारावरती नितीन राऊत जे की Congress चे आमदार आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात घंटा झालेली आहे. आता हे सगळेजण आतमध्ये निघालेले आहेत, कारण का आता विधिमंडळाचं कामकाज जे आहे ते सुरू होत आहे, बेल वाजलेली आहे आणि हे सगळे निघाले. आपण पाहिला तर तो पोस्टरमध्ये आपल्याला दिसतोय की संतोष देशमुखांचा तो पोस्टरबाजी याची केलेली पाहायला मिळते, कारण का त्यांचा ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली त्याचा देखील पोस्टर या ठिकाणी झळकवला आहे.
हम्म
रामकृष्ण बांगर कुटुंबियांना न्याय द्या अशा प्रकारचं देखील पोस्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
आणि हा पोस्टर घेऊन जितेंद्र आव्हाड जे आहेत ते निघालेले पाहायला मिळत आहेत. आव्हाड साहेब, आपण काल देखील आरोप केले, सभागृहात देखील याचे पडसाद उमटताना पाहायला मिळणार का? आव्हाड साहेब बोलतायत, आपण.
आपण पाहतोय आता घंटी वाजलेली आहे आणि सभागृहाचं कामकाज आता थोड्याच वेळात सुरू होणार. अकरा वाजताची वेळ असते. तत्पूर्वी विरोधकांकडून पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेहमीप्रमाणे विरोधकांनी हातात फलक घेत घोषणाबाजी केली. त्यानंतर आता जितेंद्र आव्हाड बोलतायत.
परभणी आणि बीडमध्ये जे काही गेल्या काही दिवसांमध्ये झालं हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणार आहे. आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते संविधान वाचवण्यासाठी बाहेर आले, संविधानाला सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून रस्त्यावर आले आणि त्याच्यानंतर पोलिसांनी जो अतिरेक केला त्यामध्ये एक कार्यकर्ता सूर्यवंशी याचा कारागृहातच मृत्यू झाला. पोलिसांचा हा अतिरेक हा या सरकारची दिशा दाखवत आहे की हे सरकार कसं चालणार आहे. कुठलाही गुन्हा नसताना, कुठलीही अतिरेकी कारवाई केलेली नसताना त्यांना अतिरेकी दाखवून आंबेडकरी समर्थकांना ज्या पद्धतीने मारण्यात आलं, ज्या पद्धतीने उत्तम सूर्यवंशीचा मृत्यू झाला त्याचा आम्ही निषेध करतो. या सरकारला धारेवर धरण्याची पहिल्या दिवसापासूनच या सरकारने संधी दिलेली आहे. या सरकारची कशी आंबेडकरी चळवळीच्या विरोधातली मानसिकता आहे ही याच्यातनं दिसते.
आम्ही कार्यकर्ते हे परभणीला जाणार आहोत, परभणीला भेट देणार आहोत. तसेच संतोष देशमुख ह्या युवा सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी आहे. त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे पाय तोडण्यात आले, त्याचे हात तोडण्यात आले.
विरोधी पक्षनेत्याला बोलू माझ्या असला तरी जिथला काही प्रोटोकॉल आहे सांभाळा.
इतक्या क्रूरपणाने एखाद्याची हत्या करणं,
विषय
आज महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली आहे.
शंभर आहे त्याचे.
महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र प्रेमी, मराठी मातीवर प्रेम करणारा माणूस विचारतोय.
बोल पण बोल तू तुझ्या
संतोष देशमुखच्या हत्येमध्ये ज्यांची नावं येत आहेत ते सगळे राजकीय सल्लागार आहेत.
आश्रय आश्रित
ज्या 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 लोकांची नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत. हे आता लपून राहिलेलं नाही. कोण कोणाचे कोणाला झाले, कोणी कोणाला फोन केले, हे सगळं बाहेर येत आहे. ह्याच्यावरती एखादी एस I T लावावी आणि सरकारने ट्रान्सपरन्सी दाखवावी, सरकारने पारदर्शकता दाखवावी. आतापर्यंत मागच्या दोन वर्षामध्ये बत्तीस खून झालेत, बत्तीस. ह्याची वाच्यता कधीच कुठे झाली नाही. वाल्मिक कराड हा बीडचा छोटा शकील आहे. म्हणजे दाऊदने आदेश द्यायचे आणि छोटा शकीलने काम वाजवायचं, अशा पद्धतीच्या मुंबईमध्ये जो गँगवार होता तो बीडमध्ये आहे. आणि बीडमध्ये वाल्मिक कराडला आदेश द्यायचा आणि वाल्मिक कराडने काम वाजवायचं. ही गेल्या पंधरा वीस वर्षाची परंपरा आजही चालू आहे. आणि संतोष देशमुखच्या हत्येमधील देखील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच आहे. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपणार नाही, कारण का आता तिथली जनता जागी झाली आहे. हा जो काय अन्याय अत्याचार संतोष देशमुखवर झाला आहे, हे प्रकरण दडपण्यासाठी वरनं जी काय कारवाई झालेली आहे ती विरोधी पक्ष म्हणून आम्ही दबू देणार नाही.
याला बोलू दे, याला बोलू दे.
आम्ही बीडलाही भेट देणार आहोत, आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत.
बोल बोल.
अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे.
दुर्दैवी.
सर्व महाराष्ट्र ह्या घटनेचा साक्षीदार आहे. मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर, त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो, पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो. अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये, मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले, त्याच्यामधले काही गुन्हेगार तर अटकच नाही आहेत. ते फक्त गुन्हे कुणातरी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेगार नाही, ह्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात येते लोक की खंडणीचा गुन्हा ज्यांनी दाखल केला, माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिलच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडणीचे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आहेत, आत्ता सुद्धा माझ्याकडे आहेत. माझी प्रमुखपणे मागणी आहे, आठ नऊ दिवस उलटलेले आहेत, पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे, संतोष देशमुखला. तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा. रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत. त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली, त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला. त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर ॲट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले. परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील, त्याची आई आणि स्वतः मुलगा, त्याच्याकडे C C T V footage सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये. म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं, आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीपणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारलंय, तिचे डोळे फोडलेत अक्षरशः. म्हणजे अजून सुद्धा. आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले, जे गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कराडकर जाईल. पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी मागं सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय. जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात, त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं. आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना, संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे, जर त्यांना अटक झाली नाही तर मी माझ्या आ पुढच्या सोमवारी मंगळ किंवा मंगळवारी मऊ मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत.
पुढच्या सोमवारी. आणि संतोष देशमुखची चौकशी, खुनाची चौकशी ही बीड जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन करेल असं आम्हाला वाटतच नाही.
त्याच्यावर अस्तित्व आहे.
ते एका राजकीय पक्षाच्या हातातलं बाहुलं आहे जिल्हा पोलीस प्रशासन. पहिलं तर परभणी आणि बीडच्या जिल्हा जे काही प्रमुख आहेत पोलीस प्रमुख यांची ताबडतोब बदली करा. परभणीमध्ये जो मेला आहे जेलमध्ये.